आजच्या कथेचं नाव आहे कर्जाचा भला मोठा डोंगर. शेतकऱ्यावरती खूप असं कर्ज होतं. शेतकरी त्या कर्जातून कसा मार्ग काढतो या कथेमध्ये नमूद केलेलं आहे. तर चला कथेला सुरुवात करूयात. एका गावामध्ये एक शेतकरी शेतामध्ये काम करून आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करत होता. त्याचे संपूर्ण कुटुंब कमी पैशामध्ये खूप सुखी होते, कारण त्याच्या गरजा कमी आणि सीमित होत्या. एकदा गावामध्ये दुष्काळ पडला. पाऊस न पडल्यामुळे पिकं वाळू लागली. शेतकऱ्याच्या जमिनीला सोडून सावकाराची जमीन होती. सावकार त्या जमिनीचा कोणताही उपयोग करत नव्हता. जमीन पडीक पडलेली होती. सावकाराच्या जमिनीत एक विहीरसुद्धा होती, जी शेतकऱ्याच्या जमिनीपासून जवळच होती. एके दिवशी शेतकरी सावकाराकडे गेला आणि त्याने सावकाराला त्याची विहीर विकत मागितली. शेतकरी म्हणाला, यामुळे माझे पीकही वाचेल आणि तुम्हालाही फायदाच होईल. परंतु सावकार लालची होता. थोडा वेळ विचार करून त्याने एक निश्चित रक्कम घेऊन शेतकऱ्याला विहीर विकली. विहीर मिळाल्यामुळे शेतकरीसुद्धा खूप खुश होता. दुसऱ्या दिवसापासून शेतकरी विहिरीतील पाणी शेतासाठी वापरू लागला. तेवढ्यात तिथे सावकार आला आणि म्हणाला, मी तुला फक्त विहीर विकली आहे, विहिरीतील पाणी नाही. तुला विहिरीतील पाणीही हवे असेल तर आणखी जास्त पैसे द्यावे लागतील. सावकाराचे बोलणे ऐकून शेतकऱ्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्याने सावकाराला खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु सावकार तयार झालाच नाही. शेतकऱ्याच्या लक्षात आले की सावकार खूपच लोभी व्यक्ती आहे. शेवटी शेतकरी घरी निघून आला. पत्नीने शेतकऱ्याला उदास पाहून कारण विचारले. शेतकऱ्याने पत्नीला काय घडले ते सर्व काही सांगितले. शेतकऱ्याची पत्नी म्हणाली, उद्या मी तुमच्यासोबत शेतामध्ये येते. दुसऱ्या दिवशी ते दोघेही शेतामध्ये गेले. सावकारही तिथेच होता. शेतकऱ्याची पत्नी सावकाराला म्हणाली, हे तर खरं आहे की तुम्ही आम्हाला फक्त विहीर विकली आहे, त्यातील पाणी नाही. आता आम्हाला विहिरीतील पाण्याची आवश्यकता नाही. तुम्ही तुमच्या विहिरीतील पाणी काढून घ्या आणि आम्हाला फक्त विहीर द्या. सावकार म्हणाला, ते अशक्य आहे. विहिरीतून पाणी कसे काढता येणार? जेवढे पाणी काढेल तेवढेच पाणी पुन्हा विहिरीत येईल.
शेतकऱ्याची पत्नी म्हणाली, ठीक आहे मग, तुमचे पाणी आमच्या विहिरीत आहे, यामुळे तुम्हाला याचे भाडे द्यावे लागेल. आता सावकाराच्या लक्षात आले की शेतकऱ्याची पत्नी खूपच हुशार आहे आणि आपले नुकसान होऊ शकते. त्यामुळे सावकाराने स्वतःची चूक मान्य केली आणि निघून गेला. आजच्या कथेचा बोध असा आहे की अनेक वेळा आपल्या एखाद्या आयुष्यामध्ये खूप अशा अडचणी येतो आणि आपण त्यासमोर गुडघे टेकतो. आपल्याला वाटते की या अडचणीवर कोणताही मार्ग नाही, परंतु असे नसते. तुमच्याकडे त्या अडचणीचे उत्तर नसेल तर जवळपासच्या लोकांचा सल्ला घ्या. कोणता न कोणता मार्ग नक्कीच मिळतो आणि अडचणींना दूर केले जाते.